नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आरव आणि आम्ही म्हातोबा देवस्थानला आलो आहे. आरव, मंदिर कसं आहे? छान आहे का?
हा.
कशाचं मंदिर आहे?
मंदिर म्हातोबाचं.
अजून कोणते कोणते मंदिर आहे तिथं?
वरी अजून आहे एक गणपतीचं.
हम्म?
आणि अजून
महादेवाचं, दत्ताचं, म्हातोबाचं. चला चला, आपण आता वरती जाऊया. ओके, ठीक. तर मित्रांनो, मंदिर अशा तऱ्हेने फार सुंदर आहे. हिरवगार झाडं आजूबाजूला आणि डोंगराच्या मध्यभागी असं एक मंदिर आहे, डोंगरावरती आहे. तर आपण चला वरती जाऊया. आणि आरोला आता इथे बटरफ्लाय दिसले. कुठे रे बाळा?
हे बघा इकडे.
Nice, nice view and butterfly.
हे बघा.
This is butterfly. Where is butterfly? Butterfly, where is butterfly, man? So many butterflies in this area. Very nice. चलो चलो, we will explore more. चलो.
हे बघा, दोन आता butterfly.
Yes. Let's go. So here is the very nice butterflies all over and we are enjoying the nature.
Butterfly इकडे मी.
मित्रांनो, आपल्याला इथून मेट्रोसुद्धा दिसते मंदिराच्या आवारातून. Pune metro, Shivajinagar Hinjewadi route. Nice. This is a metro, this is station. तर मित्रांनो, तुम्हाला इथून मेट्रोसुद्धा दिसते. This is metro. तर आता आम्ही मंदिराच्या वरती आलो आहे जवळ. अराऊंड 200 ते 100 ते 150 पायऱ्या आहे. 70 असेल. किती पायऱ्या होत्या आरव? किती पायऱ्या होत्या मंदिराला?
100.
एवढ्या मोजल्या का नाही मंदिराची?
हे बघा, ते ते हे बघा फ्लॅगेवरती. आता मी बघितला. याच्याहून आम्ही इथं वर आलो तर इथं वर चढून झालं आणि जे करून घरी झालं.
ओके. हे आहे म्हातोबा देव देवस्थान temple in a Hinjewadi phase 1 area. मंदिराचा टाईम तुम्ही बघू शकता, सकाळी 4 ते रात्री 10.
4 ते 5 आहे.
त्यानंतर कोणतीही परिसरात आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पादत्राणे ठेवण्याची जागा. नाईस. पेशवाईकालीन मंदिर टाईप मंदिराची बांधणी केली आहे.
झेंडा तर दाखवा वर.
आणि दिस इज झेंडा. Very nice. इथून वरती
इंग्लिशमध्ये म्हणा ना.
आणि असं हिरवेगार बाजूला जंगल.
हिंदीमध्ये म्हणा ना जरासं.
असं मंदिर मित्रांनो.
छान असं मंदिर, पेशवाईकालीन संरचना, म्हातोबा देव देवस्थान. छान असा परिसर, स्वच्छ, शांत.
इकडून इकडून चल मम्मा.
मंदिराचा मागचा परिसर स्वच्छ, सुंदर.
पप्पा, मला चालायचे.
बाजूला IT कंपन्या, डोंगरावर मंदिर, महादेव मंदिर, दत्त मंदिर.
पप्पा, मला चालायचं.
काय आहे तुझं ते हातात? चिप्स. कोणाला? मला? कोणाला? तुझ्या फ्रेंडला? Nice, nice temple. मागेच हर हर महादेव, महादेव मंदिर आणि दत्त मंदिर. वरतीच मित्रांनो एक वडाचं झाड आहे मोठे डोंगरावरती. Very nice. चला, इथे मित्रांनो दत्त मंदिर आणि महादेव मंदिर आहे. जय कर बाळा. मंदिराचा छान, शांत, सुंदर, स्वच्छ परिसर. तुम्ही आला नसाल तर जरूर या, छान मंदिर आहे.
पप्पा, चला ना.
आरो, मंदिर कसं वाटलं? नाईस. रेड कार्पेट पण सगळ्यांसाठी, गरम पाय होऊ नये म्हणून. Nice initiative. आणि हा सुंदर व्ह्यू, IT कंपन्या आणि आपल्या पुण्याच्या मेट्रोही दिसेल तुम्हाला इथून. ही मेट्रोची लाईन चालू झाली नाही अजून, होईल 2-3 महिन्यात. नाईस. हे स्टेअर्स चढून आम्ही आलो मित्रांनो. आरो, कसं वाटलं? नाईस. बटरफ्लाय डोक्यावर बसले होते म्हणते. आरो, काय झालं?
डोक्यावर बसलं, लगेच गेलं.
हो का? नाईस. भरपूर सारे बटरफ्लाय आहे ना. तुला आवडतं का बटरफ्लाय? अगा अगा, पडाल का बा. भरपूर सारे बटरफ्लाय. आरोच्या डोक्यावर पण एक बसलो होतो. हो आरो?
हो, ब्लॅक कलरचं.
ब्लॅक कलर हो.
ब्लॅक आणि व्हाईट होत होतं.
अशा तऱ्हेने आम्ही म्हातोबा देव देवस्थान इथे दर्शन करून आलो आहे. आरो अजून बटरफ्लाय मागतोय. त्याच्या डोक्यावर एक बसलं होतं. बसलं होतं का बाळा?
हो.
आवडलं तुला? कोणत्या कलरचं?
ब्लॅक.
हो, नाईस.